अतिग्रे येथे दिवसाढवळ्या चोरीचा प्रयत्न करणाऱ्या महिलांना हातकणंगले पोलिसांची अटक. अतिग्रे, तालुका हातकणंगले येथे दिवसाढवळ्या बंद असणाऱ्या सरपंच हॉटेलवर चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चार महिलांना हातकणंगले पोलिसांनी अटक केली आहे. परिणामी अतिग्रे ग्रामस्थांनी संघदर महिलांचा पाठलाग करून त्यांना पकडून धरून ठेवले व हातकणंगले पोलिसांच्या ताब्यात दिले. हातकणंगले तालुक्यात चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत असतानाच आज अतिग्रे येथे काही अनोळखी महिला भंगार गोळा करायच्या कारण सांगून गावातून फिरताना नागरिकांच्या लक्षात आल्या. तसेच त्या एका हॉटेलवर चोरी करत असल्याचे नागरिकांच्या लक्षात येताच नागरिकांनी त्यांना पकडून ठेवून हातकणंगले पोलिसांच्या ताब्यात दिले. पुढील कारवाई हातकणंगले पोलीस करत आहेत. सत्याचा साक्षीदार न्यूजसाठी अतिग्रेहून शीतल कांबळे.